आणि बाबांच्या दौऱ्यामध्ये नेहमीच भजन मंडळी ते नेहमीच बाबांच्या दौऱ्यामध्ये उपस्थित राहत. आणि काही सेवकांच्या बाबांना आमंत्रित केले की आंबोरा या गावी बाबांचा दौरा पाहिजे. बाबांनी होकार दिला, परंतु जे भजन मंडळी जे होते, भजन मंडळींना शब्द असा दिला की जोपर्यंत आम्हाला मजुरी मिळत नाही तोपर्यंत भजन मंडळ हे चालू होणार नाही. तेव्हा बाबांच्या दौरा आंबोरा गावी पोहोचला. पोहोचल्यानंतर सेवकांची चर्चा बैठक चालू झाली, अनुभव मार्गदर्शन चालू झाला आणि शेवटी महंतेजी बाबा जुमदेवजी यांच्या मार्गदर्शनाला सुरुवात झाली. कार्यक्रम चालू सुरक्षितपणे पार पडू लागला. आणि ज्यावेळी भजनाच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली तेव्हा त्यावेळेस लाईटची व्यवस्था फार कमी होती. गॅस बत्त्या पेटवायच्या, पण एकही गॅस बत्ती पेटत नव्हती. एकही गॅस बत्ती पेटत नव्हती. जो गॅस बत्ती पेटवणारा होता तो सेवक पूर्ण चष्मा तुटून गेला, परेशान होऊन गेला की गॅस बत्त्या का बरं विझून राहिल्या, तर गॅस बत्त्या का म्हणून पेटत नाही. इकडं भजन मंडळीला या कार्यक्रमाला उशीर झाला. त्यावेळी बाबांनी शब्द दिला की का बरं भजन मंडळी का बरं उशिरा होत आहे. तेव्हा सेवकांनी म्हटलं की जे जे गॅस बत्त्या आम्ही पेटवला पण त्याच्यामधून एकही गॅस बत्त्या पेटत.